अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया सुरू असतानाच बोगस मतदार पकडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये दुपारनंतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये तब्बल 500 बोगस मतदान झाल्याचा आरोप करण्यात आला. एकाच मतदाराच्या खिशामध्ये तब्बल 50हून अधिक आधार कार्ड सापडले असून हे आधार कार्ड बनावट असल्याचा आरोप शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार चंद्रकांत शेळके यांनी केला आहे.
काय झालेलं आहे की याच्या आधी ना जे मतदान झाले, आमचं म्हणणं एकच आहे निवडणूक अधिकाऱ्याला की याच्या आधी ह्या कार्डांचे जसे हे कार्ड आहेत ते बोगस आलेले, ह्या कार्डांवर जे झालेले आहेत मतदान ते कॅन्सल करावा, नाही तर ही निवडणूक ह्या वार्डाची निवडणूकच कॅन्सल करावी.
बोगस मतदारांना शिवसैनिकांनी पकडून त्यांच्याकडून बोगस मतदान कार्ड देखील हस्तगत केले असून त्यामुळे या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झाला होता. राज्यामध्ये महानगरपालिकांमध्ये महाविकास आघाडी विशेषतः शिवसेना आणि ठाकरे बंधूंकडून बोगस मतदानाचा आरोप होत असताना इकडे अहिल्यानगरमध्ये मात्र थेट शिवसेना शिंदे गटानंच बोगस मतदानाचा आरोप केलाय.
अरे प्रशासनाचं करायचं काय? खाली लोक वर पाय. अरे प्रशासनाचं करायचं काय? खाली लोक वर पाय. हे आकाचं करायचं काय? खाली लोक वर पाय. दहशतमुक्त प्रभाग झालाच पाहिजे. पाहिजे. याच्या मागचा आका भेटलाच पाहिजे. बोगस मतदान.
सदरच्या वार्डमध्ये सगळे दहशतमुक्त वातावरण आम्हाला पाहिजे, दहशतमुक्त होऊन दे. इलेक्शनचं तुम्ही हे करू राहिले.
500 मतदान टोटल 500 ID proof.
मतदान करा, या इमानदारीत मतदान करा.
पोलीस अधिकाऱ्यांनी यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आम्हाला मागे करतायत. 500 लोक विथ आधार कार्ड पकडले गेले.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही दहशत म्हणजे प्रत्येक ठिकाणी.
सर, फिरतचा प्रश्न नाही.
या ठिकाणी जर का
पोलिंग बूथवरून पकडले, पोलिंग बूथवरून.
थांबा. हे जर का मिटलं नाही तर मी आत्मदहन करणार आहे.
पोलिंग बूथ वरून पकडले, पोलिंग बूथ वरून, पोलिंग बूथ वरून पकडले.
हो साहेब.
आका कोण आहे माहित नाही. याचा मागचा आका भेटला पाहिजे. हे फक्त प्यादे.
प्रामाणिक
माणसाला मतदान करा.
अहिल्यानगर शहरातील हा प्रभाग क्रमांक 3चं हे मतदान केंद्र आहे, आनंद शाळा, गुलमोहर रोड. या मतदान केंद्रात काही लोक जवळपास आता इथे 50 कार्ड हे बोगस इलेक्शन का वोटिंग कार्ड 500 कार्ड आहेत इथे, 50 रेड हँड पकडले इथं विरोधी उमेदवारांनी आणि हे सगळं पोलिसांना दाखवलंय, निवडणूक अधिकाऱ्यांना आरवलं आणि सर्वांना दाखवलं. मात्र संबंधित दोन लोक फक्त तिथून बाहेर घेऊन गेलेत. कुठली कारवाई नाही, याचा रेकॉर्ड नाही, कुठला पंचनामा नाही. इतकं बोगस 400 500 मतदान जर बोगस होणार असेल, आमच्या उमेदवारांनी, शिवसेनेच्या उमेदवारांनी ते रेड हँड पकडले.
आणि याचं सगळं व्हिडिओ शूटिंग आहे. एवढं सगळं असताना जर त्यांच्यावर कारवाई करायच्या ऐवजी जे पकडतात, जे ही प्रक्रिया सुरळीत व्हावी याच्यासाठी प्रयत्न करतात ते उमेदवार, त्या कार्यकर्त्यांवर जर दडपशाही होणार असेल तर मग कशाला घेता निवडणुका? गुंडाळून ठेवा आणि डायरेक्ट तुमचे उमेदवार तुम्ही जाहीर करून टाका की हे यांचाच अधिकार आहे लोकशाहीत, बाकीच्यांना अधिकार नाही. काय चाललंय अहिल्यानगरचं? बिहार नाही, बिहारच्या पुढची परिस्थिती केली आहे. 500-500 वोटिंग कार्ड बोगस आणि एक एक दोन दोन माणसांकडं, हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि या ठिकाणी जे चाललंय म्हणून आम्ही मागणी करत आहोत, इथे शिवसेना आणि समविचारी उमेदवारांच्या वतीने अशी मागणी करत आहोत की हे सगळे जे बोगस वोटिंग झालेलं आहे या ठिकाणी, या सगळ्या कार्डच्या आधारे हे सगळं तपासलं पाहिजे आणि ते वोटिंग रद्द झालं पाहिजे. त्याच्यासाठी इथलं वोटिंग थांबलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने बोगस वोटिंग करून जर ही निवडणूक प्रक्रिया पुढे जाणार असेल तर ती प्रामाणिक उमेदवारांवर अन्याय करणारी आहे, आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांवर अन्याय करणारी आहे.
कोणावर नेमका आरोप आहे, कोणावर कटाक्ष आहे, का कोणी केलं असं हे?
आता ते निवडणूक अधिकारी धरून दिला, दोन जण पकडलेत ना,
हे आता ते पोलिसांचं काम आहे, पोलिसांनी त्यांना तपासलं पाहिजे. त्यांना ते रेड हँड पकडले, त्यांना पोलिसी खाक्या दाखवला असता एक मिनिटात त्यांना त्यांचं ते कोण आहेत, त्यांचे धागेदोरे कुठे आहेत, त्यांचा आका कोण आहे, एक मिनिटात कळालं असतं.
त्यांचाच पत्ता सांगता येणार.
मात्र ते पब्लिक मधून बाहेर काढून न्यायचे आणि रफादफा करायचं, ही जी पॉलिसी इथं राबवली जाते आहे ही अहमदनगरचा सुज्ञ मतदार बघतोय, अहिल्यानगरचा सुज्ञ मतदार बघतोय. आणि याची किंमत जे जे अशी कृत्य करतायत, जे जे मतदान प्रक्रियेला गालबोट लावतायत त्यांना इथला मतदार धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, अहिल्यानगर.